नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा आणि सर्वसामान्य जनतेसाठी उपयुक्त असा विषय घेऊन आलो आहोत. प्रधानमंत्री आवास योजना ही योजना काय आहे, तिचे लाभ कसे मिळतील याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओवर पहिल्यांदा येणार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना नक्की काय आहे? तर मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा उद्देश सर्वसामान्य जनतेला परवडणारी घरे उपलब्ध करून देणे आहे. या योजनेअंतर्गत गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांना त्यांचे स्वतःचे घर बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. तर मित्रांनो, हा होता आपला एक पहिला प्रश्न. त्यानंतर एक दुसरा प्रश्न म्हणजे योजनेचा उद्देश काय आहे? प्रधानमंत्री आवास योजनेचा मुख्य उद्देश दोन हजार तेवीसपर्यंत सर्वांसाठी घर हे उद्दिष्ट पूर्ण करणे होते. या योजनेअंतर्गत शहरातील गरीब कुटुंबांना स्वस्तात घरे मिळवून देण्याचे उद्दिष्ट आहे. ग्रामीण आणि शहरी भागात या योजनेचा फायदा दिला जातो. तर मित्रांनो, आता बघूया मित्रांनो तिसरा उद्देश म्हणजे काय आहे. तिसरा प्र प्रश्न म्हणजे तुमचा काय आहे, योजनेच्या प्रमुख बाबी. तर मित्रांनो, या योजनेच्या प्रमुख काय बाबी आहेत ते आपण बघणार आहेत. ग्रामीण घटक P M A Y G म्हणजे P M A Y G म्हणजे ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना घरे मिळवण्यासाठी सहाय्य. आणि चौथा प्रश्न म्हणजे या योजनेचा अटी काय आहेत? तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता आणि अटी आहेत. अर्जदाराने दोन हजार एकवीसच्या आर्थिक जनगणनेत घर नसलेल्या कुटुंबात नोंदलेले असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही अर्जदार जो काही आहे त्याचं दोन हजार एकवीसच्या जन जनगणनेत त्यांचं घर नसलेलं कुटुंबात नाव नोंदलेलं असणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा असावे. जसे की जर तुमचं ई डब्ल्यू एस असेल तर वार्षिक उत्पन्न तीन लाखांपर्यंत असावे. तर नॉन लोअर इन्कम ग्रुपमध्ये असाल तर वार्षिक उत्पन्न तीन लाख ते सहा लाख रुपयांपर्यंत असावे. त्यानंतर मिडल इन्कम ग्रुप वार्षिक उत्पन्न सहा लाख ते बारा लाख रुपयांपर्यंत असावे. या त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराचे वय अठरापेक्षा जास्त असावे. म्हणजे तुमचं वय अठरापेक्षा जास्त असावे तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. आणि पाचवा प्रश्न म्हणजे अर्ज कसा भरावा? प्रधानमंत्री आवास योजनेचे अधिकृत संकेतस्थळावर किंवा स्थानिक शासकीय कार्यालयात जाऊन अर्ज करता येईल. म्हणजे तुम्ही शासकीय कार्यालयात जाऊन जो तुमचा काही अर्ज आहे तो तुम्ही करू शकतात. त्यानंतर आधार कार्ड लागेल तुम्हाला, ओळखपत्र लागेल. त्या त्यानंतर उत्पन्नाचा पुरावा यांसारख्या महत्त्वाची कागदपत्रेची आवश्यकता आहे. हे कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत फॉर्म भरताना. आणि सहावा प्रश्न म्हणजे योजनेचे फायदे काय आहेत? तर मित्रांनो, या योजनेचे सविस्तर काय फायदे आहेत त्याबद्दल आपण बघणार आहोत. तर व्याजदरावर सबसिडी मिळते, म्हणजे ह्या योजनेसाठी जे काही व्याजदर आहे त्या त्याच्यावर तुम्हाला ही सबसिडी मिळते. त्यामुळे गृहकर्जाचे हप्ते कमी होतात. म्हणजे जे काही तुमचे घर बांधण्यासाठी काही तुम्ही ते कर्ज घेतात, त्या कर्जासाठी जे तुम्ही लोन काढतात त्या लोनचे हे लोन काढलेलं असेल तर ते लोन भरण्यासाठी या आर्थिक मदतची तुम्हाला मदत होईल. त्यानंतर गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांना त्यांच्या स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करता येईल. त्यानंतर महिला, वृद्ध आणि अपंग व्यक्तींना या योजनेत विशेष सवलत दिली जाते. म्हणजे तुम्ही जर म म या योजनेसाठी जर महिला असतील, वृद्ध असतील आणि अपंग व्यक्ती असतील यांच्यासाठी एक विशेष सवलत दिली जाणार आहे. आणि सातवा प्रश्न म्हणजे महत्त्वाचे मुद्दे आणि विचार. म्हणजे या योजनेसाठी लाखो लोकांचे स्वप्न पूर्ण झालेले आहे. शहरी आणि ग्रामीण भागात या योजनेचा मोठ्या प्रमाणात फायदा घेतला जात आहे. ही योजना केंद्र सरकारच्या सर्वात यशस्वी योजनांपैकी एक आहे. तर मित्रांनो, ही होती प्रधानमंत्री आवास योजनेबद्दल सविस्तर माहिती. जर तुम्ही योजनेचा लाभ घेण्यास पात्र असाल तर आजच अर्ज करा आणि तुमचे स्वतःचे घर मिळवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा आणि तसेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.